मध्ये मी प्रतीक्षा झगडे आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. तर आजच्या निवडणुकीबद्दल काय बोलायचं?
निवडणुकीबद्दल मला एवढंच बोलायचं आहे, चांगला प्रतिसाद या प्रभागातून, या विभागातून आणि या विधानसभेतून आम्हाला मिळतो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आणि इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत राजनजी विचारे साहेब यांच्या दोन नंबरच्या मशाली समोरचं बटन दाबून सर्व मतदारांनी त्यांना भरघोस मताने निवडून द्या. गेली दोन टर्म त्यांनी खासदारकी निभावलेली आहे. ठाण्यातील प्रत्येक प्रश्न, रेल्वेचा असो, रोरो सेवेचा असो किंवा ट्रॅफिकचा प्रश्न असो, तो त्यांनी सोडवलेला आहे. त्यामुळे येत्या वीस तारखेला म्हणजे आजच पुन्हा एकदा त्यांना आपल्याला केंद्रात पाठवायचं आहे आणि येताची टर्म ही हॅट्रिक करून राजन विचारे साहेब पुन्हा एकदा भरघोस मताने केंद्रात जातील याची आम्ही तुम्हाला ग्वाही देतो.
अ, सर, अ, राजन विचारे साहेबांबद्दल तुम्ही काय सांगाल?
राजन विचारे साहेबांबद्दल मीच नाही, इथला प्रत्येक ठाणेकर सांगू इच्छितो. दोन हजार दहाला साहेब महापौर होते असताना ठाण्यातील स्टेशनवरती सॅटेट प्रकल्प त्यांनी राबवला. ट्राफिक होत असल्या कारणाने हा सॅटेट प्रकल्प राबवला गेला. वसई भाईंदरला पाहाल तर तुम्ही रोरोचा प्रकल्प त्यांनी राबवलेला आहे. आणि मला असं वाटतं कुठेतरी विरोधकांनी इथे एक गवगवा केलेला आहे की विचारे साहेब दहा वर्षात आम्हाला कुठे दिसले नाहीत. मी स्वतः तीन वेळा साहेबांना प्रभागात घेऊन आलेला आहे. एक सर्वसामान्य खासदार जर या प्रभागात येऊ शकतो तर मतदारांनी सुद्धा हा विचार करायला पाहिजे. तर तो लोकसभेमध्ये तिथपर्यंत पोहोचला असेल आणि मतदारांच्या समस्या त्यांनी कुठपर्यंत सोडवल्या असतील. माझं एक प्रामाणिक मत आहे, जो काम करतो त्यालाच मतदान झालं पाहिजे आणि जो काम करेल त्यालाच मतदान झालं पाहिजे, असं या भावनेने आम्ही सर्वांना आवाहन करतो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावर गेले दोन वर्षावर झालेला अन्याय आणि कुठेतरी वर्षातून निघा बाहेर पडलेले उद्धव साहेब, हा सगळं सहानुभूतीची लाट आहे मतदारांमध्ये. आणि मतदान आता गेले आम्ही सकाळी सात वाजल्यापासून ते आतापर्यंत मतदारांचं रूप बघतोय. आक्रोशाने मतदान चालू आहे, कारण की चारशेला सिलेंडर मिळणारा हा अकराशे पर्यंत गेलेला आहे. त्यामुळे प्रत्येक मतदार आक्रोशाने मतदान करतोय. आम्हाला सांगण्याची गरजच पडत नाही मुळामध्ये. मतदार येऊन आम्हाला सांगतात की मशालीलाच आम्ही मतदान केलेलं आहे आणि येत्या चार जूनला आम्ही जल्लोषात खासदारकी तर आम्ही शंभर टक्के घेऊन जाणार आहे आणि केंद्रामध्ये तिसऱ्यांदा आपल्या सर्वांचे लाडके राजन विचारे साहेब बसतील आणि पुढचा ठाण्याचा विकास हा कुठल्या पद्धतीने कुठल्या दृष्टिकोनातून होईल हा राजन विचारे साहेब त्यांच्या कार्यक्षेत्रातून दाखवून देतील.
धन्यवाद सर. धन्यवाद.